नमस्कार, मी प्रसाद कडव, Saahity Bhumi न्यूजवर सर्वांचं स्वागत आहे. सध्या दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षेचा कालावधी आता थोडाफार जवळ आलेला आहे. या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करणार आहे श्री रामचंद्र जरे सर. दहावी आणि बारावीच्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. तर कमी वेळ कालावधीमध्ये स्वतःची मनस्थिती सांभाळून किंवा स्थिर ठेवून कमी कालावधीमध्ये चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स कसे मिळावे याच्या संदर्भात आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहे. प्रथमतः आपण सरांची ओळख करून घ्या. सर, तुमची ओळख करून द्या.
हां, रामचंद्र जरे, खवासपूर. मी वीस ते पंचवीस वर्षापासून गेल्यावर स्मार्ट स्टडी आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट ह्याच्यावर मुंबई, पुणे आणि पंढरपूर ह्या एरियामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यानं दिलेली आहेत. आणि माझं स्पोकन इंग्लिश हा कोर्स पण आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या संदर्भात पण टीचिंग केलेलं आहे.
ओके. सरांचा गेले पंचवीसपेक्षा जास्त या सेवेमध्ये अनुभव आहे. त्यांनी मुंबई, पुणे आणि पंढरपूर यासारख्या मोठ्या शहरामध्ये त्यांनी व्याख्यानं दिलेली आहेत, स्पीकिंग इंग्लिश कोर्स आणि दहावी आणि बारावीच्या विशेष परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन. तर आपला जो प्रेक्षक वर्ग आहे किंवा मुलं पालक वर्ग आहे आणि विद्यार्थी वर्ग आहे तो आपला आहे ग्रामीण भागातला. तुम्ही आणि मी म्हणजे आपल्या परिसरातील जो विद्यार्थ्यांसाठी आपण हे खास करून व्हिडिओ बनवतोय, कारण शहरामध्ये कसं असतं, ट्युशन्स आहे, क्लास आहे, ह्याच्यामुळं त्यांचं ते डेव्हलपमेंट होत जाते, पण ग्रामीण भागामध्ये तसा अजून कल अजून तयार झालेला नाही. तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत एक मार्गदर्शक म्हणून आपण हा व्हिडिओ त्यांना पोहोचवतोय. तर माझा तुमच्यासाठी पहिला प्रश्न असेल की तुमचा शहरातला अनुभव आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थी यामध्ये तुम्ही सुरुवात कराल, कम्पॅरिझन कसं कराल?
हां. कसं आहे माहीत आहे का, शहरातील विद्यार्थी थोडं म्हणजे त्यांना शिक्षणाच्या फॅसिलिटी असतात, इतर सुखसोयी असतात आणि ग्रामीण विद्यार्थी हा ग्रामीणमधनं असल्यामुळं ग्रामीणचे विद्यार्थी हुशार असतात. परंतु परीक्षेच्या संदर्भात अभ्यास कसा करायचा आणि कसा केला पाहिजे ह्याच्या संदर्भात शहरातील विद्यार्थ्याला जास्त मार्गदर्शन मिळालं असतं आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला जरा कमी मार्गदर्शन मिळालं असतं.
ओके, म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थी हा संपूर्ण पद्धत तांत्रिक असेल किंवा मार्गदर्शन या संदर्भात थोडासा कमकुवत असलेला आपल्या भाषणातून कळतंय. तर मला प्रश्न असेल की सध्या दिवाळीनंतरचं जे सत्र असतं म्हणजे द्वितीय सत्र शालेय अभ्यासक्रमाचं, तर त्या अभ्यासक्रमात द्वितीय सत्रामध्ये दहावी आणि बारावीच्या मुलांसाठी हा काळ अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण परीक्षेसाठी एक मोजून ते दोन ते अडीच महिने शिल्लक राहिलेले असतात.
हां.
मग त्या अशा परिस्थितीमध्ये कमी कालावधी आहे आणि कामकाज म्हणजे लिखाण असेल, प्रात्यक्षिकचं असेल किंवा अभ्यासक्रमाचं असेल, तर ह्याचं सुरुवातीला तो नियोजन कसं करायचं ते थोडंसं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा.
आता कसं आहे माहीत आहे का, बोर्ड परीक्षा म्हणजे दहावीचं बोर्ड परीक्षा हा विद्यार्थ्याच्या जीवनातील एक टर्निंग पॉईंट आहे. बारावीचाही विद्यार्थी बोर्ड परीक्षा ही तोही टर्निंग पॉईंट आहे. परंतु आपण पहिला दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षामध्ये सक्सेस होण्यासाठी किंवा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करून आपण सक्सेस कसं व्हावं ह्या दृष्टीनं विद्यार्थ्याला त्याची संकल्पना महत्त्वाची आहे.
ओके, म्हणजे विशेष करून दहावीच्या मुलांसाठी महत्त्वाचा काळ आहे, कारण बारावीची मुलं दहावीची परीक्षा बोर्डाची देऊन आलेले असतात, पण दहावीची मुलं ही प्रथमतः बोर्डाची परीक्षा फेस करणार देणार आहे.
हो. हो.
तर या संदर्भात मुलांचा थोडासा गोंधळ निर्माण होतो की बाबा वेळ कमी आहे आणि शाळेतला अभ्यासक्रम असेल किंवा प्रायव्हेट शिकवणे असेल, इथला अभ्यासक्रम असेल आणि त्याचा वैयक्तिक अभ्यास, ह्या तिन्हींची ह्या त्रिकोणाची सांगड तो कशी घालेल कमी वेळेत?
हं. हं. कसं असतं, बरेच विद्यार्थी प्रायव्हेट क्लास पण लावत असतात आणि रेग्युलर त्यांचा जो लेक्चरही चालू असतात. मग परीक्षा जवळ आली का विद्यार्थ्याची काय गडबड होते, आफ्टर दिवाळी म्हणजे दिवाळीनंतर जे सेकंड सेमेस्टर चालू होतं त्यावेळी विद्यार्थी पहिल्यापासून स्टडी केलेला असतो आणि अचानक कुठली तर पब्लिकेशन वगैरे पुस्तकं असतात, अचानक तो विद्यार्थी बुक किंवा नोट्स चेंज करू शकतो, महत्त्वाचं काय आहे म्हणूनसाठी. परंतु विद्यार्थ्यांनी सुरुवातीपासून जो स्टडी केलेला आहे तो स्टडी आपण केलेला स्टडी आपल्या माइंडमध्ये किंवा मनामध्ये कितीपर्यंत आहे ह्याची संकल्पना महत्त्वाची आहे. त्या सगळ्यात महत्त्वाचं visualisation method is most important in study techniques. म्हणजे आपण केलेला अभ्यास आपण आपल्या माइंडमध्ये व्हिज्युअलाइज करायचा, आठवायचा आणि नंतर पुढचा विषय आपण घ्यायचा, एक एक सब्जेक्ट कव्हर करत.
ओके, म्हणजे दिवाळीनंतरच्या सत्रात म्हणजे द्वितीय सत्रामध्ये शक्यतो मुलांनी जो पहिल्यापासून त्यांनी संदर्भ पुस्तक वापरलं ते वापरलं पाहिजेत आणि शेवटच्या कालावधीमध्ये फक्त एक माहिती संदर्भात क पुस्तकं वेगवेगळ्या पब्लिकेशनचे असतील तर ते तुम्ही संदर्भ पुस्तक वापरू शकता.
हां. हां, करेक्ट, बरोबर.
ओके, तर अशा संदर्भात की कमी कालावधी आता राहिलेला आहे आणि त्याचा अभ्यासक्रम अजून पूर्ण झालेला नाही शालेय असेल तर ह्याचं एक विद्यार्थ्यांना दडपण असतं, तर अशा परिस्थितीमध्ये त्यानं काय केलं पाहिजे?
हं. हं. हो. कसं आहे माहीत आहे का, विद्यार्थ्याची आत्मविश्वास हा सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. विद्यार्थी काय ग गडबडला जातो आणि त्या टेन्शनमुळं विद्यार्थ्याला वाटतं की आपला अभ्यास पूर्ण झालेला नसेल, असं त्याचा स्वतःचा स्वतः विश्वास, आत्मविश्वास नसल्यामुळं विद्यार्थी काय करतो, गडबडून जातो. तरी विद्यार्थ्यांनी गडबडून जाण्याचं काय कारण नाही. जो केलेला अभ्यास आहे तो अभ्यास व्यवस्थित त्यांनी करायचा आणि त्याचं रिव्हिजन करायचं. आणि आपण कसं एखाद्या विद्यार्थी एखादं नाटक बसवल्यानंतर तिची रिहर्सल होते, बरोबर आहे, किती अडीच तासात नाटक झालं पाहिजे का तीन तासात, असा आपल्याला तीन तासाचा विद्यार्थ्याला पेपर लिहायचा असतो आणि पेपर लिहिण्यासाठी तो पेपर कवर होत नाही विद्यार्थ्याला.
ओके.
त्यासाठी त्या पेपरची एक सॅम्पल टेस्ट म्हणूनसाठी विद्यार्थ्यांनी सराव केला पाहिजे. आपला पेपर तीन तासामध्ये कव्हर झाला पाहिजे ह्याच्यात.
ओके. म्हणजे द्वितीय सत्रामध्ये विद्यार्थ्यांनी महत्त्वाची अशी काळजी घेतली पाहिजेत की अ, जो सराव परीक्षा आहे त्याच्यावर जास्त भर दिला पाहिजे, जेणेकरून जो तीन तासाचा वेळ आहे तो आपला पेपर त्या तीन तासाच्या पे- वेळेमध्ये कव्हर होतोय का हे तपासणं अतिशय महत्त्वाचं.
हो. हं. हो.
हा एक मुद्दा विद्यार्थ्यांना चांगला आहे. त्यानंतर अ, प्रत्येकजण म्हणतो तर दहावीच्या संदर्भात, बारावीच्या संदर्भात मुलं थोडीशी मॅच्युअर झाले असतात, त्यामुळे त्यांना स्वतःचं नॉलेज आलेलं असतं.
हं. हं.
पण दहावीच्या संदर्भात कसं होतं की मुलगा दहावीला आहे ह्याचं सगळीकडं आजूबाजूला तो अ, दडपणाखाली असतो की तो दहावीला आहे आणि त्याला कोणीतरी विचारणार आहे किती मार्क्स पडले, मग ह्याच्या टेन्शनमध्ये तो थोडासा असतो.
हं. हो. हं.
मग प्रत्येकजण म्हणत असतो, शालेय असेल, शिकवणी असेल किंवा इतर अ, त्याच्या आसपासचे जो नातेवाईक असतील, मार्गदर्शक असतील, ते सारखं सांगत असतात की अभ्यास कर, अभ्यास कर.
हं.
पण असा कोणीही सांगत नाही किंवा अ, कोणत्या पद्धतीनं अभ्यास करायचा हे कोणी आजपर्यंत सांगितलं. तर तुम्ही त्या संदर्भात काय सांगाल?
हं. कसं आहे, विद्यार्थ्यांना आपला जो रेग्युलर विषय आहे तर टोटली सिक्स सब्जेक्ट असतील, त्या रेग्युलर विषयास first difficulty you can selected first difficulty subject. विद्यार्थी काय करतो, अवघड विषय पहिल्यांदा घेतला पाहिजे त्याने. मग अवघड विषयाची भीती आपल्या मनातून निघून जाते आणि त्यामुळं सर्व सिला सिलॅबस आहे, सर्व विषय आहेत, विद्यार्थ्यावर बर्डन राहत नाही आणि त्याला थोडा कॉन्फिडन्स येतो. कॉन्फिडन्समध्ये आपण त्याने असं माइंडमध्ये ठरवलं पाहिजे आपल्या मनामध्ये की आपण आपल्या परीक्षेमध्ये सक्सेसफुली होणारच आहे. निगेटिव्ह थिंकिंग करण्याचं काही आवश्यकता नाही.
म्हणजे अ, या मुद्द्यातून आपल्याला समजते की निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह थिंकिंग ही स आपला आत्मविश्वास मुलांचा, विद्यार्थ्यांचा कमी करण्याचं एक कारण बनू शकतं.
हं.
तर अशा परिस्थितीमध्ये मुलांनी स्वतःवर विश्वास ठेवून अभ्यासाला लागलं पाहिजे, बरोबर आहे?
हो.
आता मी पुढचा प्रश्न आपल्याला सर करतो की अ, ज्यावेळेस अ, कमी कालावधीमध्ये पालक वर्गाकडून फोर्स केला जातो किंवा दबाव थोडासा अ, त्या मुलांकडे येतो की चांगले मार्क्स मिळवण्यासाठी तुला चांगला अभ्यास करावा लागेल, तुला अ, एवढेच मार्क्स पाडावे, तर तुम्ही या संदर्भात पालकांना काय संदेश द्याल?
हं. कसं आहे माहीत आहे का, पालकांची अपेक्षा असते, अ, अ, त्यांना वाटतं असतं मुलांची काळजी असते ना, आपल्या मुलांना सक्सेस झालं पाहिजे. परंतु मुलां मुलांवर बर्डन न टाकता तुझ्या पद्धतीनं किंवा आम्ही गाईडलाईन करतोय आणि तुझ्या पद्धतीनं तू अभ्यास पूर्ण करत जा. परंतु सगळ्यात महत्त्वाची अ, गोष्ट म्हणजे study of the place most important. ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी काय केलं आपल्या लक्षात घेतलं पाहिजे, आपण ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतोय त्या ठिकाणी ज्या विषयाचा अभ्यास करत आहे त्या विषयाचाच अभ्यास केला पाहिजे. इतर मोबाईल बघणे किंवा टी व्ही बघणे ह्याच्यापासून आहे का नाही अ, थोडं दूर लकलं र राहिलं पाहिजे.
Okay.
Concentration is the most important.
Okay. म्हणजे सध्याच्या अ, काळ बघता हा सोशल मीडियाचा काळ आहे आपला.
हो.
अ, अगदी लहानात लहान मुलाच्या हातात सुद्धा सोशल मीडिया किंवा मोबाईल असतो, तर त्याच्यामुळं अ, मुलांचं मन भटकू शकतं. आता बरेचसेच आपण पुस्तक बोलले तर काही पुस्तकं असे असतात की प्रश्नपत्रिका दिली असतात आणि त्यांचं उत्तर त्यांच्या स्कॅन हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि बघा.
हो, बरोबर. हं.
तर अशा संदर्भात मुलांकडे ज्यावेळेस मोबाईल येतो त्यावेळेस तो अ, अभ्यास सोडून इतर गोष्टीकडे लक्ष केंद्रित करतो. ते न करता मुलांनी अ, शांत ठिकाणी, अ, गोंगाट नसेल अशा ठिकाणी अ, ते ठिकाण निवडावं, असं आपल्या अ, मुलांना आपण मार्गदर्शन अ, केलं.
हो.
तर ह्याच्यानंतर की शेवटच्या अगदी अ, मी म्हणेन की पंधरा दिवसाचा काळ परीक्षेचा राहिला आहे, अगदी अंतिम टप्प्यात परीक्षा आलेली आहे.
हां. हं.
तर अशा परिस्थितीमध्ये अ, विद्यार्थ्यांना स्वतःचं मानसिक स्थैर्य ठेवून अ, त्या परीक्षेला कसं सामोरं जावं?
हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे परीक्षेच्या पूर्वी पंधरा दिवस राहिलेल्या ते विद्यार्थ्यांनी टाईम मॅनेजमेंट म्हणजे वेळेचं व्यवस्थापन करणं ही विद्यार्थ्यांना महत्त्वाची गरज आहे. आपला वर्षभरात अभ्यास झालेला असतो, परंतु परीक्षेच्या पंधरा दिवस पूर्वी आहे का नाही जो अभ्यास आहे, रिव्हिजन वगैरे विद्यार्थ्याचा होत असतात, ते रिव्हिजन पडलंच पाहिजे ना. किंवा विद्यार्थ्यांनी तो विषय आपल्याला रिअल्स म्हणून आहे का नाही, प्रत्येक विषयाचं स्टडी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला कितपत आठवतं आहे हे महत्त्वाचं आहे. माइंडची संकल्पना किंवा मनाची संकल्पना, as you think you became, आपण जसा विचार करू तसं बनू शकतो. आपण जर ठरवलं परीक्षेमध्ये मी सक्सेसफुल होणारच आहे, असा आत्मविश्वास मनात जर विद्यार्थ्यांनी ठेवला तो सक्सेसफुल होतोय.
ओके, म्हणजे परत एकदा सरांचं म्हणणं आहे की स्वतःचा आत्मविश्वास ही तुमचं यशाची गुरुकिल्ली आहे. तर अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस अ, परीक्षेचा येतो त्यावेळेस अ, मुलांनी कोणत्याही परिस्थितीत घाब न घाबरता स्वतःचा आत्मविश्वास चांगला सक्षम करणं गरजेचं आहे. अगदी शेवटच्या क्षणाला आपण आता दोन गोष्टीचा विचार करूयात की अ, पूर्णपणे कधी-कधी शेवटच्या कालावधीमध्ये मुलांना किंवा परीक्षेला गेल्यानंतर पहिल्यांदा परीक्षा बोर्डाची फेस करत असतो तेव्हा थोडंसं दडपण आलेलं असतं.
हं.
मग त्या कालावधी परीक्षेच्या कालावधीमध्ये त्याकडून गडबड होते. मग एक एखादा क- प्रश्न राहून जातो किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर येतं आहे पण ते आठवत नाही, तर अ, किंवा अचानक अ, आजारी पडणे हे अ, काही गोष्टी आपल्याला प्रथमतः दिसून येतात.
हं.
तर अशा परिस्थितीमध्ये त्यानं त्या परीक्षेच्या हॉलमध्ये काय केलं पाहिजे?
हा सगळ्यात महत्त्वाचं हेल्थ is most important. म्हणजे परीक्षेच्या कालावधीमध्ये का नाही सात्विक आहार घेऊन विद्यार्थ्यांना का नाही आपल्या परीक्षेला जाण्यासाठी टेन्शन न घेता आपल्याला जो झालेला आहे एक ओव्हरलुकिंग रिव्हिजन करायचं आणि आपल्याला कितपत आठवतं आहे विद्यार्थ्याने बघायचं आणि न नंतर काय डिफिकल्टी वाटली तर बुक रेफर करून उघडून बघायचं. इम्पॉर्टंट क्वेश्चन वगैरे आपण बघू शकतो आहे परीक्षेच्या दृष्टीनं. आणि सगळ्यात शंभर मा शंभर मार्काचा म्हणजे शंभर मार्का मार्क आपल्याला पाडायचे आहेत, बरोबर आहे. संपूर्ण जो ग्रामर आहे विभाग आहे, इतर विभाग आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहेत, कुठल्या टाईपचं क्वेश्चन आले जातात त्यासाठी संदर्भ ऑल टाईपचा स्टडी करणं महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांनी.
ओके, म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा पूर्ण झालेला असावा आणि त्याच्यावर थोडंसं चिंतन केलेलं असावं असं तुमचं म्हणणं आहे.
हं. हो.
ओके. <coughs> तर शेवटच्या टप्प्यात आपण तुम्हाला विचारतोय की विद्यार्थी ज्यावेळेस अ, अ, अभ्यास करत असतो त्यावेळेस अ, काही गोष्टी त्याला अ, मार्गदर्शक म्हणून हव्या असतात, तर अशा संदर्भात त्यांनी नक्की कोणाचं मार्गदर्शन घ्यावं?
हं. हं.
आता परीक्षेच्या कालावधी मार मार्गदर्शन असतं, परंतु पालका पालकच त्यावेळी त्या विद्यार्थ्याच्या घरी वगैरे असू शकतो मार्गदर्शनासाठी, परंतु पालकांनी बर्डन न देता जो व्यवस्थित पद्धतीने टाईम टायमिंगवर उठणे आणि अभ्यास झालेला आहे पूर्ण, त्याला त्याचं गाईडलाईन म्हणजे त्याला प्रोटेक्शन देणं, म्हणजे त्याची ॲटिट्यूड डाऊन न होता त्याला परीक्षेत प्रोत्साहन दिले पाहिजे, तो सक्सेसफुल होतीलच. मग त्यामुळं मुलांच्या मनामध्ये काय परिणाम होईल, आपले पॅरेंट्स म्हणायला सक्सेसफुल होतील, एक माइंडची किंवा मनाची संकल्पना होती आपण सक्सेसफुल होणार आहे आणि व्यवस्थित पेपर सोडवला जातो. टाईममध्ये पेपर कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे, म्हणजे शंभर टक्के पेपर कवर होणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळं काही विद्यार्थी गडबडीमुळं त्यांचा वेळ कमी पडतो आणि पेपर राहतो, एक दोन क्वेश्चन्स राहतात, त्यामुळे मार्कवर परिणाम होतो.
ओके, म्हणजे पूर्णपणे परीक्षेच्या कालावधीमध्ये पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ही स्वतः आत्मविश्वास ठेवणं गरजेचं आहे आणि पालकांनी किंवा अ, इतर मार्गदर्शक जे अ, त्याचे पॅरेंट्स आहेत, नातेवाईक वगैरे किंवा शिक्षक असतील, तर त्यांनी त्या विद्यार्थ्याचा कॉन्फिडन्स लूज न होता त्याला प्रोत्साहन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याला पुढच्या परीक्षेला, पहिली परीक्षा जे जी बोर्डाची आहे त्यासाठी त्याला आत्मविश्वास ही महत्त्वाची गोष्ट आहे, हे याचं प्रोत्साहन त्यांनी देणं गरजेचं आहे.
हं. हो. हं. हं.
तर अ, आज आपण आमच्याबरोबर द- मुलांच्या दहावीच्या मुलांच्या परीक्षेसंदर्भात चांगलं मार्गदर्शन केलं सर.
हं.
या संदर्भात अ, अ, आमच्या चॅनलकडून तुमचे मनपूर्वक आभार. अशीच आम्हाला परत आपली संधी लाभावी.
हं.
आपण अ, दुसऱ्या वेगळ्या विषयावर परत आपण अजून अ, भाष्य किंवा मार्गदर्शन करणार आहेत. तर अ, नक्कीच सांगा की या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटलं, कमेंट करून सांगा आणि अ, पुढचा आपली अ, विषय कुठला असेल नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.
हां, धन्यवाद सर.